साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री महादेव बाबूराव चौगुले कनिष्ठ विद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय, college of pharmacy, college of law. आज आपण महादेव सरांच्या आणि पंडित सरांच्या जयंतीनिमित्त आहोत, त्यांचं स्मरण आहेच. फार बोलणार नाही, काव्यपंक्तीतून व्यक्त होते. सर मला जसे दिसले भासले, त्यांनी जे कळत न कळतपणे संस्कार केले लेखनाचे म्हणा किंवा एकंदरीतच त्यांच्या व्यक्तिमत्वातून जे काही आम्ही मधुकण वेचले, सर्व शिक्षकांनीच आता जे काही आपापले अनुभव सांगितले, तर त्यानुसार जे काही आम्ही वेचलं ते मी काव्यातून बांधण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. कवितेचं शीर्षक आहे माझ्या, सर तुम्हास. शिक्षण राजकारण समाजकारण, शिक्षण राजकारण समाजकारण, क्षेत्र एकही न राहिले. शिक्षण राजकारण समाजकारण, क्षेत्र एकही न राहिले, स्पर्श आपण ज्यास केला सोने तयाचे झाले. असो खेळ जरी राजकारणाचा, असो खेळ जरी राजकारणाचा, तुम्ही बुद्धिबळासम खेळलात. असो खेळ जरी राजकारणाचा, तुम्ही बुद्धिबळासम खेळलात. हत्ती घोडे उंट प्यादे एका इशाऱ्यावर नाचवले. शतकावर शतके करणारे आपण वैश्विक शतकवीर होता. शतकावर शतके करणारे आपण वैश्विक शतकवीर होतात. येणाऱ्या आव्हानांचा येणाऱ्या आव्हानांचा फडशा पाडणारे तुम्ही एकमेव अद्वितीय होतात. विद्यानगरी झाली देवालय, विद्यानगरी झाली देवालय, आपण देवालयाचे महादेव झालात. आपल्या आपल्याच नावाच्या जपाने अवघा आसमंत पावन झाला. जन्मदिनांच्या शुभेच्छांसाठी, जन्मदिनांच्या शुभेच्छांसाठीच लेखणी माझी सरसावली. आपल्या जन्मदिनांच्या शुभेच्छांसाठीच लेखणी माझी सरसावली. अमोघ आपल्या कर्तृत्वाला, अमोघ आपल्या कर्तृत्वाला वैभवीची ही शब्दसुमनांजली, वैभवीची ही शब्दसुमनांजली. धन्यवाद.